तिवसा शहरासाठी मंजूर असलेली पाणीपुरवठा योजना महायुती सरकारनं रोखल्याचा आरोप करत तिवसा पोलीस ठाण्यासमोर काँग्रेस कमिटीच्या वतीनं लक्षवेधी धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी स्वाक्षरी मोहीम राबवून महायुती सरकारचा निषेध करण्यात आला. आमदार यशोमती ठाकूर यांनी विधानसभेत अनेक वेळा तारांकित आणि लक्षवेधी प्रश्न उपस्थित केले. नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष, नगरसेवक यांनी सुद्धा वारंवार मुंबई इथं पाठपुरावा केला, विनंती पत्र दिली, परंतु महायुती सरकार अंतर्गतच्या नगरविकास खात्यानं अठ्ठावीस कोटी रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेची प्रशासकीय मान्यता प्रदान केली नाही. त्यामुळे तिवसावासीय रोष व्यक्त करतायत. तिवसा शहरातील मंजूर असलेली पाणीपुरवठा योजना महायुती सरकारनं रोखल्यामुळं तिवसा शहर अक्षरशः तहानलेलं आहे. अशावेळी राजकारण बाजूला ठेवावं अशी मागणी करत काँग्रेस कमिटीच्या वतीनं तिवसा पोलीस ठाण्यासमोर लक्षवेधी धरणे आंदोलन करण्यात आलं. तसंच स्वाक्षरी मोहीम राबवून महायुती सरकारचा निषेध करण्यात आला.
आणि इथं सगळे उभं करून अवधूतदा सही करा, अवधूतदा सही करा तुम्ही. काका सही पाहिजे. maharashtra सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेच्या माध्यमातून तिवसा शहराच्या पाणी पुरवठा योजनेचा प्रस्ताव नगरपंचायतीच्या मार्फत दोन हजार बावीसमध्येच शासनाकडे सुपूर्द झाला होता. या अनुषंगानं तिवसा शहरातील पाणी पुरवठा योजनेला तांत्रिक मान्यतासुद्धा नगरविकास खात्याच्या तांत्रिक समितीनं आणि नगरविकास खात्याच्या सचिवांनी प्रदान केली होती. या बाबतीत वारंवार आमदार यशोमतीताई ठाकूर यांच्यामार्फत या ठिकाणी या पाणी योजनेला मंजुरात मिळावी यासाठी प्रश्न विधानसभेत उपस्थित केले गेले. नगरपालिकेचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही वारंवार जवळपास दहा ते पंधरा चक्रा मुंबई येथे नगरविकास खात्यामध्ये आणि आयुक्त तथा संचालक नगर परिषद संचालनालय मुंबई येथे सुद्धा मारल्या, परंतु राजकीय सूडबुद्धीनं आणि द्वेषामुळं अठ्ठावीस कोटी नव्वद लक्ष रुपयाची ही पाणी पुरवठा योजना पाच सप्टेंबर दोन हजार तेवीस तेवीसच्या प्रकल्प समितीची मान्यता असताना सुद्धा केवळ आणि केवळ या ठिकाणी काँग्रेसची सत्ता आहे, या ठिकाणी पुरोगामी विचारसरणीचे लोक या तिवसा शहरामध्ये राहतात, या सूडबुद्धीनं तिवसा शहरातील पंचवीस हजार लोकसंख्येच्या पाण्याचा प्रश्न आजही माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी नऊ महिन्यांपासून प्रलंबित ठेवलेला आहे. या बाबतीत हायवेवर असलेलं तालुक्याचं ठिकाण असलेलं हे तिवसा शहर मात्र मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या दोन उपमुख्यमंत्र्यांनी तहानलेलं ठेवलं आहे. महायुती सरकारच्या काळामध्ये अनेक भ्रष्टाचार होत आहे, अनेक फसव्या योजना लोकांना दाखवून त्यांना निवडणुकीचं गांजर दाखवलं जात आहे. अशाच पद्धतीचं गांजर तिवसा शहरातील नागरिकांना, माता भगिनींना, अबालवृद्धांना गेल्या अनेक वर्षांपासून या शासनाच्या माध्यमातून दाखवल्या गेलं आणि राजकीय सूडबुद्धीनं केवळ या ठिकाणी पुरोगामी विचारसरणीचे लोक राहत असल्यामुळं ही पाणी योजना थांबवून ठेवलेली आहे.
नऊ महिन्यापासून तांत्रिक समितीने मान्यता दिलेली असताना सुद्धा सूडबुद्धीच्या या राजकीय लोकांनी दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्रातील जवळपास ज्या ठिकाणी भाजपाची सत्ता आहे त्या ठिकाणी तेवीस नगरपरिषदा, महानगरपालिका, नगरपंचायत यांच्या पाणीपुरवठा योजनेला या ठिकाणी मंजुरी दिली, परंतु तिवसा शहराची ही अनेक वर्षाची पाणीपुरवठ्याची योजना शासन दरबारी प्रलंबित असताना अजूनपर्यंत गेल्या नऊ महिन्यापासून मुख्यमंत्र्यांनी या योजनेला मंजुरी दिली नाही आणि त्याच्या निषेधार्थ या तिवसा शहरातील सर्वसामान्य नागरिकांचं हे आजपासून तिवसा शहरामध्ये हे धरणे आंदोलन सुरू आहे आणि पुढे सुद्धा या मागणीसाठी हे आंदोलन अत्यंत तीव्र पद्धतीनं हे तिवसा शहरातील सर्वसामान्य नागरिक पुढे घेऊन जाणार आहे.